वर्धाच्या सेलू नगर पंचायतीच्या कारभारावर भाजप नगरसेविकांचा संताप. नगरसेवकाने केलेल्या अतिक्रमणावर भाजप नगरसेवकांचा आक्षेप. भाजप नगरसेवकांनी उपोषणाचा दिला इशारा. वर्धाच्या सेलू नगर पंचायतीच्या मासिक सभेत झालेल्या ठरावाची प्रोसिडिंग मध्ये न केल्याने सेलू नगर पंचायत प्रशासनाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला जातोय. सेलूच्या शिवपार्वती सभागृहात अतिक्रमण करणाऱ्या नगरसेवकाचे सदस्यत्व रद्द करण्याचा प्रस्ताव तयार करावा यासाठी ठराव घेण्यात आलाय, पण त्याची नोंद प्रोसिडिंग मध्ये घेतल्या गेली नाही. याविरुद्ध येथील तीन महिला नगरसेवकांनी उपोषण करण्याचा पवित्रा घेतलाय. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या काळात राजकीय वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे.
शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यामुळे त्यांचे नगरसेवक पद रद्द करण्याची शिफारस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात यावी, अशी मागणी मी मुख्याधिकारी यांच्याकडे करते. अन्यथा दिनांक 22/9/2025 पासून आम्ही तिन्ही नगरसेवक अनिता चुडामणजी हांडे, मनीषा मंगेश भलावी आणि वेणुताई राऊत ह्या आम्ही तिन्ही नगरसेविका नगरपंचायतसमोर उपोषणास बसू.